झेप अशी पाहणाऱ्यांची मन दुखावी, झेप अशी पाहणाऱ्यांची की मान दुखावी, गवसणी आकाशाला पक्ष्यांनाही प्रश्न पडावा, गवसणी आकाशाला पक्ष्यांनाही प्रश्न पडावा, ज्ञान इतके की सागरही अचंबित व्हावा, ज्ञान इतके की सागरही अचंबित व्हावा, प्रगती इतकी की काळही पाहत राहावा, प्रगती इतकी की काळही पाहत राहावा. तर अध्यक्षीय समारोप करण्यासाठी आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मी आमंत्रित करते दत्ता पाटील सर यांना. सरांना विनंती आहे की आपण अध्यक्षीय समारोप करावा.
सरळ बसा सर्वजण, एकदम छान बसायचं. कार्यक्रमाचा हा शेवटचा अंक आहे, एक जास्तीत जास्त 5 मिनिटाचा. त्यासाठी सर्वांनी फ्रेश बसायचं आणि फ्रेश मूडमध्ये ऐकायचं. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आजचा जो हा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम म्हणजे आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक वेदना देणारा कार्यक्रम आहे. आपल्याला काही नाही वाटलं तरी थोडं तरी मनामध्ये दुःख होतच. याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की या पृथ्वी तलावरचा निरोप हा शब्द खूप दुःखदायी आहे. मग तो कोणत्याही क्षणातला असो. एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये दगावला तर त्या व्यक्तीला निरोप देताना आपल्याला वेदना होतात. एखादा पाहुण्या आपल्या घरी येऊन 4-5 दिवस राहिला आणि 5व्या दिवशी तो परत जातोय, तो क्षण आपल्याला वेदना देऊन जातो. लग्न आटोपल्यानंतर नवरीला निरोप देतानाचा क्षण तो आपल्याला वेदना देऊन जातोय. आणि आज जेव्हा आपण एकमेकांच्या जवळ आलो एकमेकांना आपण साथ दिली, प्रेमानं एकत्रित राहिलो आणि आज ज्या वेळेला आपल्याला एकमेकांपासून वेगळं होण्याची वेळ आली, त्यावेळेला साहजिक आहे की आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक दुःखदायी क्षण येणारच. पण बाळांनो, या क्षणाचं दुःख कोणीही मानायचं नाही. मी प्रत्येक वर्षी आतापर्यंत 20 निरोप समारंभाचे कार्यक्रम अनुभवलेले आहेत, आयोजित केलेले आहेत आणि 20 वर्ष विद्यार्थ्यांना निरोप दिलेले आहेत. परंतु निरोप देत असताना मी विद्यार्थ्यांना फक्त एकच गोष्ट सांगत असतो की बाळांनो, तुम्हाला आम्ही निरोप देतोय, पण तुमच्या जीवनामध्ये पुढील भावी काळामध्ये दुःख निर्माण होईल किंवा दुःख येईल, अशा प्रकारचा कुठलाही क्षण निर्माण होईल असा निरोप आम्ही तुम्हाला देत नाहीये. तुमच्या भावी जीवनाला, आयुष्याला आणि भविष्याला घडवण्यासाठी आवश्यक असणारी शिदोरी तुम्हाला आम्ही इतकी मोठ्या प्रमाणात देतोय, ती तुम्ही इथून घेऊन जाताय, त्यामुळे आम्हाला तुम्हाला निरोप देताना बिलकुल दुःख होत नाही. मी नेहमी म्हणत असतो की आपल्या PCC अकॅडमीमध्ये प्रवेश घेणारे जे विद्यार्थी आहेत हे ग्रामीण महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत आणि ज्यावेळेस आपल्याला ग्रामीण महाराष्ट्र हा शब्द आपल्या डोळ्यासमोर येतो त्यावेळेला ग्रामीण महाराष्ट्रामध्ये म्हणजे शेतकरी, कष्टकरी, मजूर, शेतमजूर म्हणजे गोरगरिबांचे विद्यार्थी असतात. आणि बाळांनो, मला नेहमी या गोष्टीचा खूप मोठा आनंद होतोय की आपण कोणाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करतोय, की ज्या व्यक्तींना आपल्या आयुष्यामध्ये आपल्या लेकराच्या बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारचं मोठं स्वप्न पाहिलेलं नाहीये की मी माझ्या बाळाला भविष्यामध्ये अशा पद्धतीनं इंजिनियर झालेलं माझ्या डोळ्यानं पाहीन किंवा एखादा कलेक्टर झालेला माझ्या डोळ्यानं पाहीन, असं स्वप्न न पाहिलेलं स्वप्न साकार करून ज्यावेळेस आम्ही देतो त्यावेळेस त्या माऊलीच्या जीवनामध्ये निर्माण झालेला आनंद हा आयुष्यभर त्याच्या जोडीला असलेला आनंद असतो बाळांनो.
म्हणून मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगत असतो की ज्यावेळेस तुम्ही PCC अकॅडमीची निवड करता त्यावेळेला तुम्ही कधीही स्वतःला कमी समजू नका आणि मी जीवनामध्ये काहीच करू शकत नाही असं मनाला वाटू देऊ नका. याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की बाळांनो, या स्टेजवरती तुम्ही आल्यानंतर तुम्हाला मिळालेलं मार्गदर्शन हे प्रत्येक शिक्षकाचं मार्गदर्शन असेल. हे मी तर असं मानतो की तुम्हाला दिलेलं प्रत्येक शिक्षकांचं मार्गदर्शन हे इतकं बेस्ट आणि परफेक्ट स्वरूपामध्ये होतं की बाळांनो, ते तुमच्या आयुष्याला कमी पडणार नाही. ज्यावेळेस तुम्ही ही अकॅडमी सोडून जाणार आहात त्यावेळेला आम्हाला एका गोष्टीचा मात्र या ठिकाणी आनंद होतोय आणि तो आनंद म्हणजे आम्ही आमच्या लेकरांना इतकं परफेक्ट बनवून पाठवतोय की या समाजामधल्या कोणत्याही संघर्षावर मात करण्याची ताकद आम्ही त्याच्यामध्ये निर्माण केली, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे बाळांनो, खूप मोठा अभिमान आहे की इथून तुम्ही गेल्याच्या नंतर आता आम्हाला माहित आहे की तुम्ही मागे वळून पाहणार नाहीयेत. या PCC अकॅडमीचा सदस्य झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये एक वेगळा आनंद निर्माण होणार आहे. तो त्याच्या भविष्याला आणि आयुष्याला कलाटणी देऊन या समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या गौरवास पात्र होणार आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. बाळांनो, तुम्ही इथं आल्याच्या नंतर ज्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्ही इथं प्रवेश घेतला आणि वर्गामध्ये येऊन बसलात त्यावेळेला बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटलं असेल की आपण चुकीच्या ठिकाणी आलोय का? तर आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कसं असतं की एखाद्या शहरामध्ये आपल्याला जाऊन शिकायचंय आणि ते पण विद्येचं माहेरघर असलेल्या लातूर पॅटर्नमध्ये. तर या लातूर पॅटर्नमधून ग्रामीण भागामध्ये मोठ्या मोठ्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून आणि टीव्हीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या जाहिराती ही वेगवेगळ्या क्लासेसच्या असतात. ह्या PCC अकॅडमीची जाहिरात कधी आम्हाला पाहायला मिळाली नाही, कधी ऐकायला मिळाली नाही, परंतु या PCC अकॅडमीचे नेहमीच मी मानले जाणारे जे दोन आधारस्तंभ आहेत, माझे खरे जीवाभावाचे आणि तुमच्यासाठी अहोरात्र मेहनत घेणारे आदरणीय उबाळे सर आणि राऊत सर यांनी तुमच्यापर्यंत या अकॅडमीच्या बाबतीमध्ये जे काही चार शब्द पोहोचवले, ह्या अकॅडमीचा इतिहास आणि भूगोल तुमच्या समोर मांडला. या माध्यमातून तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून PCC अकॅडमीची निवड केली आणि तुम्ही इथे आलात. ज्या दिवशी आलात पहिले 4 ते 5 दिवस असतील असे असतील बाळांनो की त्यावेळेला तुम्हाला या ठिकाणी सर्व काही नवीन वाटत होतं, सर्व काही नवीन वाटत होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला समजतं की नाही, माझा अभ्यास पूर्ण होईल की नाही, माझा कुठे नंबर लागेल की नाही, अशा प्रकारच्या अनंत प्रश्नाने आम्ही ग्रासलेले होतो.
कारण आम्हाला आजपर्यंत सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा कुणी सल्लाच दिलेला नाही, कुणी मार्गदर्शनच केलेलं नाहीये. आम्हाला फक्त एकच मार्गदर्शन केलेलं आहे की तू तू हे करू शकत नाहीस, ये तुम्हारे बस की बात नहीं है. आणि म्हणून ग्रामीण भागातले आपले शेजारी असतील, चौकामध्ये उभा राहणारे आपले मित्र असतील, तुमच्या मैत्रिणी असतील, आजूबाजूचे पाहुणे असतील, कोणीही असतील, ते आपल्या जीवनामध्ये एक वेगळा आनंद निर्माण करण्याच्या ऐवजी एक निराशा निर्माण करण्याचं काम करतात. आणि त्यामुळे काय होतो की आमचा कॉन्फिडन्स लूज होतो. आणि म्हणून ज्या दिवशी इथं विद्यार्थी येतात, त्यावेळेला त्यांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे पाहिल्याच्या नंतर एकच प्रश्न आम्हाला पाहायला मिळतो की मी हे करू शकणार नाही, त्यामुळे माझ्या आईवडिलांनी इथे भरलेला पैसा वाया जातो की काय, व्यर्थ जातो की काय. बाळांनो, एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, ही अकॅडमी म्हणजे ही व्यावसायिक अकॅडमी नाहीये. लक्षात घ्या, व्यावसायिक म्हणतोय मी, हा व्यावसायिक. PCC academy ही व्यावसायिक नाहीये. PCC academy ही ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, गरिबांच्या, मजुरांच्या, पाल्यांच्या जीवनामध्ये एक आनंदाची पावली निर्माण करणारी ही अकॅडमी आहे. एक आनंदाचा क्षण निर्माण करणारी ही अकॅडमी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की बाळांनो, फक्त पैसाच कमवायचा असेल तर मार्ग एवढाच नाही, मार्ग अनेक आहेत. जरा सरळ बसा. आपल्याला पैसा आयुष्यामध्ये कमवायचा असेल तर मार्ग अनेक असतात, मार्ग हा एकच नाहीये. ज्या पद्धतीनं आपण घेतो त्या पद्धतीनं आपल्याला देता आलं पाहिजे. लक्षात ठेवा, हे सूत्र आहे जीवनाचं. ज्या पद्धतीनं आपण समाजाकडून घेतो ना, त्या पद्धतीनं आपल्याला समाजाला देता आलं पाहिजे. हे सूत्र मी आजपर्यंत 20 वर्षाच्या काळामध्ये जपलेलं आहे आणि इथून पुढेही ते जपत राहणार आहे. देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे. घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे, हे आम्हाला लागू होतंय 100%. हे आम्हाला लागू होतंय. त्याचं कारण आहे की आम्ही कुठल्याच गोष्टीमध्ये तुमच्यामध्ये दुरावा किंवा अंतर ठेवून आम्ही वागत नाहीयेत. तुम्हाला जे पाहिजे ते इथं आम्ही परफेक्ट 100% देण्याचा प्रयत्न करतो. आणि बाळांनो, म्हणून एवढा जिव्हाळा तयार होतोय. आज तुमच्या लेकरांच्या डोळ्यामधून येणारे अश्रू आहेत ना, हा प्रत्येक थेंब या ठिकाणी सांगतोय की या PCC अकॅडमीशी तुमचं जुळलेलं नातं किती अभिन्न आहे, अभिन्न आहे. कधी तुम्हाला वेगळं करणारं नातं नाहीये. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी जीवनामध्ये फक्त एकच गोष्ट पाळलेली आहे आणि कधीही असाच विचार करतो आणि इथून पुढेही तसाच करत राहणार. दे सको प्रभु तो इतना दान दो, दे सको प्रभु तो इतना दान दो कि औरों के हित में कुछ करने के लिए कभी कमी न पाऊं. दे सको प्रभु तो इतना दान दो कि औरों के हित में कुछ करने के लिए कभी कमी न पाऊं, और मात्र अपने लिए कुछ मांगने के लिए तुम्हारे द्वार पर कभी न आऊं, तुम्हारे द्वार पर कभी न आऊं. देवाला एकच प्रार्थना आहे, तुम्हाला द्यायचंय ना तर मला इतकं दे की ते मला दिलेलं मला माझ्या या लेकरांसाठी, ग्रामीण भागातल्या लेकरांसाठी वापरता आलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे ना, ही माझी सगळ्यात मोठी कमाई आहे जीवनातली. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना मी आश्वस्त करू इच्छितो की तुम्ही कोणीही घाबरायचं नाही, भ्यायचं नाही. समर्थपणे अगदी तुम्हाला ज्या पद्धतीनं आम्ही शिकवलंय, ज्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला निर्भीड बनवलंय, ज्या पद्धतीनं आम्ही लढण्याची ताकद तुमच्यामध्ये निर्माण केली, त्या पद्धतीनं तुम्ही सर्वांनी तुमच्यासमोर येणाऱ्या पेपरवर मात करायची, निर्भीडतेनं त्याला सामोरं जायचं, पेपर द्यायचा. पेपर दिल्याच्या नंतर आपले उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स कलेक्ट करायला सुरुवात करायची. सर्व डॉक्युमेंट्स कलेक्ट करायचे, त्याचे बंच तयार करायचे, फोटो काढून ठेवायचे, सगळ्या गोष्टीनं तयार राहायचं आणि निकाल लागल्याबरोबर तुम्ही संपर्क माझ्याशी करायचा. आपल्या अकॅडमीशी उबाळे सर आहेत, राऊत सर आहेत, कोणीही असेल, आमचा कुणाचा संपर्क नाही झाला, गुजर सरांशी संपर्क करा, जयदीप सरांशी संपर्क करा, लोकरे सरांशी संपर्क करा, कदम सरांशी संपर्क करा, मॅडमशी संपर्क करा, पण संपर्क करा. बरेच विद्यार्थी काय होतात की गावाकडे गेल्याच्या नंतर संपर्कापासून दूर होतात आणि दुरावल्यानंतर ते संपर्क करू शकत नाहीये आणि संपर्क करताना त्यांना एक भीती वाटते, भीती मनामध्ये भीती वाटते की कसं करू, सरांना फोन कसं करू, काय करू. बाळांनो, आम्ही तुमच्या फोनची वाट बघतोय. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, रिझल्ट लागल्यानंतर आम्ही तुमच्या फोनची वाट बघतोय. तुम्ही सर्व डॉक्युमेंट, सर्व तुमची प्रोसेस कंप्लीट करून ठेवायची आणि PCC अकॅडमीच्या या स्टेजवरूनच तुमचे रजिस्ट्रेशन, तुमचे ऑनलाईन ऑप्शन फॉर्म म्हणजे सेंट्रलायझेशन ॲडमिशन प्रोसेसचा राऊंड फर्स्ट असेल, राऊंड सेकंड असेल, राऊंड थर्ड असेल, जी काही प्रोसेस असेल केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेची, ही संपूर्ण प्रोसेस आपण आपल्या अकॅडमीच्या वतीने आम्ही तुमच्यासाठी राबवून देणार. आणि मला खात्री आहे की आपल्या अकॅडमीवर विश्वास ठेवून ह्या ग्रामीण भागातल्या पालकांनी ज्या पाल्यांना इथं पाठवलेलं आहे त्या प्रत्येक पाल्याच्या जीवनामध्ये एक वेगळा आनंद निर्माण करण्याचा आम्ही जो प्रयत्न करतो त्या प्रयत्नाला 100% यश येणार. आणि या ठिकाणी बसलेला प्रत्येक विद्यार्थी, मला जेवढे चेहरे दिसतात आणि काही विद्यार्थी परीक्षेमुळे गावाकडे गेलेले आहेत, त्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी आम्ही जो प्रयत्न करू त्या प्रयत्नाला 100% यश तर येणारच आहे. इथं बसलेला प्रत्येक विद्यार्थी भविष्यामध्ये डॉक्टर, इंजिनियर, फार्मासिस्ट, ॲग्रीमध्ये वेगळ्या प्रकारचं करिअर, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक आपलं उज्ज्वल करिअर बनवून एक आगळं वेगळं नाव निर्माण करण्याचा प्रयत्न करेल आणि अभिमानाने गावामध्ये आपल्या आईवडिलांना छाती ठोकपणे सांगण्यासाठी की ही माझी मुलगी आहे, हा माझा मुलगा आहे. समोरच्यानं एखाद्यानं प्रश्न विचारला की हा काय करतोय, तर त्यांनी अभिमानानं सांगावं ही माझी मुलगी आहे, ती इंजिनियर आहे, हा मुलगा आहे, डॉक्टर आहे. अशी त्यांची छाती पुढे करून बोलण्याची हिंमत वाढावी, इतकी ताकद, इतका आनंद त्यांच्या जीवनामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न आपण सर्वजण मिळून करूया, असा आज या ठिकाणी संकल्प करायचा. तुम्ही गावाकडे गेल्याच्या नंतर सुद्धा आपल्या इथं झालेल्या गोष्टी ज्या आहेत, आम्ही सांगितलेल्या त्या सर्व गोष्टी वेळेवर पाळायच्या, सर्व कागदपत्र काढायचे, रेडी राहायचं. एखादा कागद तुमचा राहिलेला आहे तर त्यावेळेला ॲडमिशन प्रोसेसला नाही तर काय होतात की बऱ्याच वेळेला विद्यार्थी सर ॲडमिशन करून देतो म्हणलेत म्हणून निवांत झोपा काढतात. बिलकुल नाही. आवश्यक असलेल्या कागदपत्रांची यादी आम्ही व्हॉट्सअप ग्रुपला, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला फॉलो करायचं. आम्ही मुलींचा एक व्हॉट्सअप ग्रुप वेगळा बनवणार, मुलांचा एक व्हॉट्सअप ग्रुप वेगळा बनवणार. त्याच्यावर तुम्हाला ते डॉक्युमेंटची यादी वगैरे सगळं टाकणार, कुठून काढायचं, कोणता कागद काढायचा, कसा काढायचा, कसा कलेक्ट करायचा, किती बंच करायचे, काय करायचं, कसं ॲडमिशन प्रोसेसला त्याची डेट आलेली डेट, लास्ट डेट, त्याच्या मध्यंतरी हे सगळ्या प्रोसेस आपल्याला कशा पद्धतीने करायच्या. कमीत कमी मार्क्स पडू द्या, टेन्शन कोणी घ्यायचं नाही, टेन्शन कोणी घ्यायचं नाही. स्वतःच्या जीवनाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बाळांनो एक लक्षात ठेवा, जीवन कसंही जगा हे एकदाच आहे. बऱ्याच वेळेला मार्क्स कमी पडले की कुठेतरी कोपऱ्यात जाऊन बसायचं, कुठेतरी काहीतरी हे करायचं, कुठेतरी स्वतःला दुखापत करून घ्यायची, काहीतरी इजा करून घ्यायची, बिलकुल करायचं नाही. मी तुम्हाला सांगतो, पाटील सर तुमच्या पाठीशी आहेत, मी तुम्हाला वाऱ्यावरती सोडणार नाही. या ठिकाणी बसलेल्या माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक विद्यार्थ्याला फक्त त्याचा 12वीचा ग्रुप क्वालिफाय व्हावा एवढी अपेक्षा ईश्वर चरणी मी करतो. तुम्ही किती केलेली आहे मला माहीत नाहीये, पण सगळ्यांचे ग्रुप जर क्वालिफाय झाले तर ग्रुप क्वालिफाय झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना कुठल्या ना कुठल्या कोर्सला 100% बसून तुमचं उज्ज्वल आयुष्य बनवण्याचं काम करणार. फक्त आता तुम्ही जाताय म्हणून शेवटच्या एक दोन ओळी सांगतो. जाताय तर जा, पण जाताना खूप काही घेऊन चालला, त्याचा पण आम्हाला खूप मोठा आनंद होतोय. पण काय असतं बाळांनो की आपल्याला सवय लागली. आज मी 2 महिने झालं <clears throat> मी कधीच एखाद्या गोष्टीला एवढा वेळ देत नाही. माझ्या मागे भरपूर काम असतात, भरपूर काम असतात, पण सर्वजण कमाल करतात. इवन माझे जे बाहेरचे मित्र आहेत ते सुद्धा म्हणतात की सर किती जबाबदारीनं तुम्ही ह्या गोष्टी हँडल करतात, किती जबाबदारीनं. आयुष्यात लक्षात घ्या, हे तुम्हाला सुद्धा शिकायचंय माझ्याकडून, किती जबाबदारीनं. मी ग्राउंड लेवलला, मी जर असे पांढरे कपडे ड्राय क्लीनला टाकून मस्त इस्त्री करून आलो, कोट बीट घालून आलो, सूट बूट मस्तपैकी छान मस्त गेलो, कॅबिनमध्ये बसलो, उठलो, बाहेर आलो, गाडीमध्ये बसलो, गेलो निघून.
लक्षात ठेवा, ग्राउंड लेवल कशाला म्हणतात. मी तुमच्यामध्ये मिक्सअप होऊन मी माझे लेकरं तुम्हाला मानले, मी माझे मित्र तुम्हाला मानले, मी माझ्या मैत्रिणी तुम्हाला मानले, मी माझं सर्व काही जे समाजामध्ये रिलेशन असतं ते सर्व काही तुमच्याबरोबरचं मी मानले आणि म्हणून मी तुमच्यामध्ये राहतो, तुमच्यामध्ये राहतोय. तुम्हाला दुरावा नाही, तुम्हाला अंतर दिलेलं नाही. अंतर नाही देण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण हे आहे बाळांनो की अरे तुम्ही माझ्यावर किती मोठा विश्वास टाकून, किती मोठा विश्वास टाकून, एवढा मोठा विश्वास आईवडिलांनी ज्यांना 10 5 15 12 5 17 वर्षे ज्यांनी तळ हातातल्या फोडासारखं सांभाळलं बाळांनो, त्या आईवडिलांची आपल्या लेकरांवरती किती माया असती. आणि अशी वयात आलेली लेकरं जर एका दुसऱ्या आईबापाच्या हातामध्ये सोपवायची, त्याला हिंमत लागते, हिंमत. आणि ते हिंमत तुमच्या आईवडिलांनी दाखवलेली आहे आणि त्या हिमतीला आपण स्वीकारून तुम्हाला सुद्धा त्या पद्धतीने आम्ही जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. जपत असताना कुठेही तुम्हाला एखादं तुमचं मन दुखावेल किंवा कुठेही तुम्हाला अंतर पडेल अशा पद्धतीने या ठिकाणच्या आपल्या PCC अकॅडमीच्या सर्व स्टाफची कुठेही वागणूक दिसून आलेली नसणार याची 100% मला खात्री आहे. आणि जाता जाता एक दोन वळी सांगतो, खूप सुंदर वळी आहेत की तुम्ही इथं आलात, राहिलात, किती आनंद वाटला. 2 महिने आपले कसे गेले तुम्हाला कळाले नाहीत, आम्हाला कळाले नाहीत. आज वाईट वाटतंय की एकमेकांपासून आज ना उद्या आपण जातोय, परंतु आपलं लाईफ चांगलं बनवण्यासाठी आपण जातोय. फक्त एकच आहे, तुम्ही इथून गेल्याच्या नंतर आम्हाला हे सगळं खाली खाली वाटणार आहे. हे झाड आहे, एक झाड, आणि ह्या झाडावरती बसलेले हे पक्षी आहेत. ज्यावेळेस पक्षी उडून जातात ना, त्या झाडाकडे कुणी पाहत नाही, लक्षात ठेवा. एखाद्या झाडावर फळं लागतात ना, ती फळं आहेत तोपर्यंत माणसं त्या झाडाकडे बघतात. म्हणून मी एक दोन ओळी छान सांगतो. गेले उडून रावे, गेले उडून रावे. रावे म्हणजे कळालं? रावे म्हणजे पक्षी. गेले उडून रावे फांदीस हेलकावे, गेले उडून रावे फांदीस हेलकावे, या फांदीवरती आता गीत कोणते गावे, आता गीत कोणते गावे.